नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी आवक आलेली तीन हजार पाचशे पंच्याहत्तर क्विंटल, जास्तीचा दर आहे पाच हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली सहाशे पंचवीस क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड या ठिकाणी आवक आलेली सातशे त्र्याण्णव क्विंटल, जास्तीत दर आहे पाच हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी जास्तीत दर आहे चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, जात आहे चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पंढरपूर.